दिनांक 30 जुलै रोजी कारंजा ग्रामीण येथे एक गुन्हा दाखल झाला होता, ज्याच्यामध्ये ॲबॉट कंपनीचे जवळपास 2.5 कोटीचे मेडिसिन्स एका अज्ञात चोरट्यांनी चोरी केली अशी आपल्याला फिर्याद मिळाली होती. तर तेव्हापासून एकंदरीत चोरीचं गांभीर्य लक्षात घेता कारंजा ग्रामीण पोलीस, LCB आणि सायबर पोलीस स्टेशन या तिन्ही टीम्सनी अथक प्रयत्न करून अल्टिमेटली 6 आरोपींना अटक केलेली आहे. त्यांची नावे आहेत अरविंद चव्हाण, बुरा छाडी, कुणाल चव्हाण, अंतिम सिसोदिया, राजेंद्र चौहान आणि भारत घुडावत. तर पहिल्या 5 नावांची ही टोळी आहे, ही प्रोफेशनल टोळी आहे, ही दरवेळेला अशाच प्रकारचे गुन्हे करत असते. आणि सहावं जे नाव आहे भारत गुडावत, हा या मेडिसिन्सचा रिसिव्हर आहे आणि तो त्याला त्याच्यानंतर आपल्या स्वतःच्या गोडाऊनमध्ये रिपॅकिंग, रिसिलिंग करून बोगस माल विकण्याचा प्रयत्न करतो मार्केटमध्ये. तर अशा प्रकारे WASHIM पोलिसनी जवळपास 1.5 महिन्याच्या प्रयत्नानंतर हा गुन्हा ओपन केलेला आहे. सध्या पूर्णपणे रिकव्हरी करण्याचे प्रयत्न आपले चालू आहेत, त्यासाठी टीम्स मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आहेत. आत्ता पावे तो ह्या टोळीने वापरलेला एक ट्रक, एक स्कॉर्पिओ, 2 इलेक्ट्रिक कटर मशीन्स आणि अशा प्रकारच्या इतर वस्तू ज्या चोरीमध्ये उपयोगी पडतात त्या आपण रिकव्हर केलेल्या आहेत. धन्यवाद.
सर, आतापर्यंत किती गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग होता?
याच्यामध्ये ह्या टोळीवर, ह्या पर्टिक्युलर टोळीवर आत्तापर्यंत 11 जुने गुन्हे आहेत, ज्याच्यापैकी एका गुन्ह्यामध्ये पुणे पोलिसांनी त्यांच्यावर मोका हा कायदा सुद्धा लावलेला होता.
सर, ही टीम नेमकी कोणत्या भागातली आहे?
ही टीम आहे देवास, उज्जैन, सोनखास या एरियातली आहे.
आणखी काही आरोपी यामध्ये असू शकतात का?
हो, बिलकुल असू शकतात. अजून 2 आरोपींवर, संशयितांवर आपलं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. तर शक्यता ही आहे की याच्यातून बऱ्यापैकी बोगस मेडिसिन्सचं जी गँग आहे ती ओपन होऊ शकते.
आता जेव्हा तुम्ही अटक केलं त्यांना, त्यावेळेस ते कुठल्या दुसऱ्या गुन्ह्याच्या तयारीत होते का?
आपल्याला अशी माहिती मिळाली होती की जे 2 ट्रक्स आपण ॲनालिसिस नंतर शॉर्टलिस्ट केले होते, त्यापैकी एक ट्रक गोव्याकडे सिमिलर टाईपचा गुन्हा करण्यासाठी निघालेले आहेत अशी आपल्याला माहिती मिळाली होती. आणि योगायोगाने ते कारंजाचाच समृद्धी वापरून जात होते, तर त्यावेळेला आपण त्यांना इंटरसेप्ट करून त्यांना अटक केलेलं आहे.
हिंदी कंटिन्यू.
हा, हिंदी.